ladkibahin आपली सक्षम होईल आता, संसाराच्या मदतीसाठी अर्थसहाय्य मिळता. माता भगिनींच्या स्वप्नांना आधार मिळणार, प्रगतीसाठी कटिबद्ध हे महाराष्ट्र सरकार.
राज्यातील भगिनींना आधार देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिलांच्या सक्षमीकरणासाठी दर महिन्याला 1500 रुपये पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होत आहेत. या दिलेल्या आर्थिक मदतीतूनच एक नवी आशा जागृत होणार आहे. त्याचबरोबर लाखो महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणातून जीवनमान उंचावणार आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थी महिलेने बँक खाते आधार संलग्न करावे आणि त्वरित नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्यावा. भगिनींच्या संसाराला भरभक्कम आधार, पाठीशी उभे राहिले महाराष्ट्र सरकार.